केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा आरक्षण जाहीर होताच चकलांबा गावात जोरदार आनंदोत्सव साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी अध्यादेश काढल्यानंतर मराठा समाजाच्या बरोबरीने गावातील मुस्लिम समाजाने देखील जल्लोष केला. चकलांबा परिसर घोषणांनी दणाणून गेले होते. गावात सकाळपासून फटाक्यांची आतषबाजी सुरू होती. आतिषबाजीमुळे दिवाळीचे स्वरूप प्राप्त झाले होते. चौका चौकात गुलाल उधळून फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करत डीजेसह भव्य मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक पासून ते रोकडेश्वर मंदिरपर्यंत भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मराठा बांधव व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महिलांनीही चौकात येऊन घोषणा देत आनंदोत्सवात सहभाग घेतला. तसेच सकल मराठा समाज बांधवांकडून मारुतीच्या मंदिरासमोर मुस्लिम समाजाचा सत्कार करण्यात आला. एक मराठा लाख मराठांच्या घोषणा दिल्या. चकलांबा परिसरात सर्वत्र दीपावलीचे स्वरूप आले होते. दरम्यान मुंबईहून परतलेल्या समाज बांधवांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मराठा समाज बांधव व आदी ग्रामस्थ उपस्थित होते. तर मराठा आरक्षणाच्या प्रत्येक आंदोलनात मुस्लिम समाजाचा पाठिंबा असल्याचे चित्र दिसत असताना आज पुन्हा मराठा आरक्षणाविषयी मुस्लिम बांधवांचा पाठिंबा कायम असल्याचे स्पष्ट झाले. आमचे प्रतिनिधी असलम कादरींसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर, महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.